नागपूरच्या सेमिनरी हिल्स परिसरात काल रात्री एक रोमांचक घटना घडली आहे. सेंट्रल पब्लिक वर्क्स डिपार्टमेंटच्या गेटच्या पाईपमध्ये शिरलेला विषारी कोब्रा साप आणि त्या सापाला सुरक्षितपणे वाचवणारे नागपूरचे सुप्रसिद्ध वन्यजीव बचावकर्ते शुभम जी.आर. हा प्रसंग जितका थरारक आहे तितकाच धाडसी होता.
रात्री साधारण आठ वाजताच्या सुमारास सेमिनरी हिल्स टीव्ही टॉवर जवळील सीपीडब्ल्यूडी गेट परिसरात रस्त्याने जाणाऱ्या लोकांना एका पाईपमध्ये साप हालचाल करताना दिसला. पाहताच कळलं, तो एक पाच ते सहा फूट लांबीचा इंडियन कोब्रा, म्हणजेच भारतातील पाच सर्वात विषारी सापांपैकी एक. नागरिकांनी तात्काळ फोन केला आणि घटनास्थळी पोहोचले नागपूरचे प्रसिद्ध वन्यजीव बचावकर्ते शुभम जी.आर. त्यांनी शांतपणे योग्य साधनांचा वापर करून त्या कोब्रा सापाला पाईपमधून बाहेर काढलं. साप सुरक्षितरित्या पकडल्यानंतर त्याला जंगल परिसरात रिलीज करण्यात आलं. या सापाच्या विषात न्यूरोटॉक्सिक घटक असतात, ज्यामुळे चावा बसल्यास चाळीस ते पंचेचाळीस मिनिटात मृत्यू होऊ शकतो. पण शुभम जी.आर. यांच्या धाडसामुळे आणि कौशल्यामुळे कोणताही अपघात न होता हा विषारी साप सुरक्षित वाचवला गेला. शुभम जी.आर. यांनी सांगितलं, प्रत्येक प्राणी हा पर्यावरणाचा भाग आहे. साप मारू नका, तज्ज्ञांना बोलवा आणि सुरक्षितपणे वाचवा.